श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, बहुतेक वेळा असं होतं की आपण कुठं प्रवासात जायचं म्हटलं किंवा कोणतंही काम करायचं म्हटलं तरी आपल्याला एक भीती मनामध्ये येत असते. त्याचप्रमाणे बहुतेक लोकांचं असं असतं की कोणतंही कार्य किंवा कोणताही व्यवसाय चालू करायचं म्हणा किंवा नवीन नोकरी जरी करायची म्हटलं किंवा नवीन कोणत्याही क्षेत्रामध्ये पदार्पण जरी करायचं म्हटलं आणि त्यातल्या त्यात जर एखादं म्हणजे वाहन जरी शिकायचं जरी म्हटलं तरी मनात अनेक अनेक शंका येत राहतात, अनेक भय येत राहतं की बाबा रे मला हे जमेल का, मी हे करू शकेल का, आणि म्हणजे यामध्ये माझा मृत्यू तर होणार नाही ना, यामध्ये मी सक्सेस होईल का. म्हणजे अनेक निगेटिव्हिटी जी आहे, अनेक अनेक निगेटिव्ह वेव्स जे आहेत ते आपल्या सभोवताली भिरभिरत असतात आणि त्यामुळं आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये कार्य करायला किंवा कोणतंही नवीन काम करायला धजत नाही. का तर आपल्या मनात भीतीच इतकी असते, अपमृत्यूचं भय, अवकाळी मृत्यूचं भय, त्याचप्रमाणे अनेक अपघात आपल्याला मृत्यू येईल का, आपलं थोडंसं दुखायला जर लागलं तरी पण मला बी पी तर नाही ना, मला शुगर तर नाही ना, मला अटॅक तर येणार नाही ना. आता अटॅकचं प्रमाण तर एवढं वाढत चाललेलं आहे, आपण पाहत आहोत की लहान मुलांपासून अगदी वृद्धांपर्यंत प्रत्येकामध्ये अटॅकचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. अगदी रात्री या पाठीमागं एक तासापूर्वी जी व्यक्ती आपल्यासोबत बोलते किंवा दहा पंधरा मिनिटापूर्वी आपल्यासोबत बोलते तिचा लगेच ते तिच्या घरून लगेच किंवा एखाद्या मित्राचा लगेच कॉल येतो, अरे याचं याचं असं असं झालं किंवा हिचं हिचं असं असं झालं, आपल्याला एकदम धक्काच बसतो, अरे मी तर आत्ता हिच्याबरोबर बोलले, फोनवर बोलले किंवा भेटून बोलले, आता असं कसं झालं. हे सर्व जे काही होतं हे भय, हे भय आणि आपण जो विचार करतो, जे टेन्शन घेतो यामुळे होतं. अपकाली मृत्यू, अवमृत्यू किंवा मृत्यूचं भय या सर्वांवरती एकदम रामबाण असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला हे जे मृत्यूचं भय जे वाटत आहे हे मृत्यूचं भय कधीही वाटणार नाही. कोणतंही कार्य करताना तुम्हाला जी भीती तुमच्या मनामध्ये बसलेली असते की मी यामध्ये सक्सेस होईल का, माझ्याच्याने खरंच होईल का, का तर मी एवढं सर्व भांडवल गुंतवत आहो गुंतवत आहे, माझी जी काही जमापुंजी आहे ती लावत आहे, त्याचप्रमाणे मी कर्ज काढून लोकांकडनं म्हणजे पैसे वगैरे घेऊन सर्व काही उद्योग व्यवसाय बिझनेसमध्ये लावत आहे, पण यामध्ये खरं खरंच मला सक्सेस भेटेल का, किंवा मी चांगला माझा जॉब सोडत आहे, नवीन ऑपॉर्च्युनिटी येत आहे तर त्या ठिकाणी माझा निभाव होईल का. म्हणजे एक ना अनेक हजारो ज्या निगेटिव्हिटी आपल्या मनामध्ये किंवा आपल्या अवतीभोवती ज्या घुमत असतात ह्या सर्वातून आपल्याला राहत मिळावी, म्हणजे आपल्याला त्यातून पॉझिटिव्ह वेव्स मिळावा, यासाठी मी आजचा उपाय सांगणार आहे. उपाय सांगणार आहे तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका.
तर हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही शनिवारी किंवा मंगळवारी करू शकता. आपणा सर्वांना माहिती आहे शनिवारी आणि मंगळवारी केलेले सर्व उपाय हे खूप प्रभावी असतात, कारण जे काही तांत्रिक, जे काही शास्त्रीय दृष्टिकोनातून जे काही तांत्रिक मांत्रिक जे काही उपचार केले जातात ते सर्व शनिवारी केले जातात. म्हणून हा उपाय जर तुम्ही शनिवारी जर केला तर खूपच छान. पण ताई शनिवारी आम्हाला वेळ नाही भेटला, मग आम्ही कधी करू शकतो? तुम्ही मंगळवारी करू शकता, पण शक्यतो तर माझं सांगणं असंच राहील की तुम्ही हा उपाय होता होईल तर शनिवारी करा. का तर हा जो उपाय आहे हा शनी महाराजांचा उपाय आहे. आपल्याला काय करायचं आहे, साहित्य काय लागणार आहे सर्व प्रथम सांगते. तर तुम्हाला यासाठी फक्त काळ्या रंगाचा एक छोटासा कपडा लागणार आहे, दुसरं काही लागणार नाही, फक्त काळ्या रंगाचा छोटासा कपडा. काय करायचं आहे तुम्हाला शनिवार शनिवारच्या दिवशी शनी मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या जवळपास जिथे कुठे वाडी वस्तीवरती शनी मंदिर असेल तिथे जायचं आहे. समजा तुमच्या गावामध्ये किंवा वाडी वस्तीवरती शनी मंदिर नाही तर मग ताई काय, तर तुम्ही आसपासच्या जिथे वाडी वस्तीवरती शनी मंदिर आहे किंवा आसपासच्या गावामध्ये जिथे शनी मंदिर आहे तेथेही जाऊ शकता. पण शनिवारी भरपूर लोक शनिदेवांना मीठ, त्याप्रमाणे उडीद, त्याचप्रमाणे काळे तीळ हे अर्पण करत असतात. काळे तीळ हे जे अपमृत्यू आहे, हे जे भय आहे, अवकाळी मृत्यूचं जे भय आहे किंवा जे काही भीती आपल्या मनामध्ये बसलेली असते हे सर्व दूर करण्यासाठी, त्याचप्रमाणे तांत्रिक उपायामध्ये सर्वात महत्त्वाचे जे मानले जातात ते आहेत काळे तीळ. आणि काळे तीळ शनी महाराजांना अत्यंत प्रिय आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला काय करायचं आहे, शनी मंदिरामध्ये जायचं आहे, शनी महाराजांना प्रार्थना करायची आहे की हे शनी महाराजा, मला हे ही भीती वाटत आहे, माझ्या मनामध्ये ही ही भीती आहे, माझ्या मनामध्ये अवकाली मृत्यूची भीती आहे किंवा मला अपघीत मरण येईन अशी भीती मला वाटते किंवा मला रात्रीची शांत झोप येत नाही, कंटिन्यू मला असं वाटतं की माझा मृत्यू तर होणार नाही ना, मला काही बाधा तर होणार नाही होणार नाही ना, किंवा माझं हे काम होईल का, का मला याच्यात अपयशच येईल. म्हणजे तुमची जी काही शंका असेल ती शंका किंवा जी काही समस्या असेल ती तुम्हाला शनी महाराजांच्या चर चरणी बोलायची आहे. तिथं जाऊन तुम्हाला शनी महाराजांना सांगायचे आहे. हे सांगितल्याच्या नंतर शनी महाराजांच्या चरणापाशी बहुतेक लोक काळे तीळ वाहतात. तर तुम्हाला तुमचे काळे तीळ घेऊन नाही जायचे, तर शनी महाराजांच्या चरणापाशी जे काळे तीळ वाहिलेले असतील, काळे तीळ म्हणजे खुरासणे, काही ठिकाणी खुरासणे म्हणतात, काही ठिकाणी काराळे म्हणतात, तर काही ठिकाणी काळे तीळ म्हणतात. तर तुमच्याकडे जे म्हणतात ते काळे तीळ ते तुम्हाला तेथून घेऊन यायचे आहे. अगदी चिमूटभर जरी तुम्हाला भेटले तरीही चालते, ते चिमूटभर काळे तीळ घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतर ना तुम्हाला एका प्लेटमध्ये ते ठेवायचे आहे. प्लेटमध्ये ठेवल्याच्या नंतर ना हातपाय वगैरे स्वच्छ धुवा. तुमच्या देवघराच्या सोम समोर एक स्वच्छ आसन टाका. आसन टाकून एक प्लेट घ्या. प्लेटमध्ये जो काळ्या रंगाचा मी तुम्हाला कपडा सांगितला तो कपडा ठेवा. तुमच्याकडं गुलाब पाणी, अत्तर वगैरे जे असेल ते तुम्ही किंवा गंगाजल असेल तर त्या काळ्या कपड्यावरती शिंपडून घ्या. एक दिवा लावून घ्या, म्हणजे प्रज्वलित करून घ्या. धूपदीप अगरबत्ती असेल तर तीही लावून घ्या. आणि जे काळे तीळ आणलेले आहे ते काळे तीळ तुम्हाला त्या काळ्या रंगाच्या कपड्यावरती ठेवायचे आहेत ठेवायचे आहेत. ठेवून झाल्याच्या नंतर ना त्या काळ्या तिळाच्या कपड्याची तुम्हाला एक घट्ट अशी पोटली तयार करायची आहे. आणि ही पोटली ही पोटली इतकी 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 प्रभावी आहे की तुम्ही विचारही करू शकणार नाही. हिचा प्रभाव खूप खूप महत्त्वाचा आहे. या पोटलीमुळं तुमचे जे काही भय आहेत, तुमचे जे काही विचार तुमच्या मनामध्ये जे काही निगेटिव्हिटी घुमत होती, ही निगेटिव्हिटी काहीही राहणार नाही. या काळे तिळांमुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या हळूहळू दूर व्हायला मदत होईल. त्याचप्रमाणे तुम्हाला जे भय वाटत होतं, जे शंका वाटत होत्या किंवा जे काही तुमच्या मनामध्ये निगेटिव्हिटी येत, येत होती की माझ्याच्याने होईल का माझी ही, किंवा तुम्हाला जी कोणती इडापिडा जरी असेल, आता समजा तुम्हाला भीती नाही वाटत, काय नाही काय नाही, पण कंटिन्यू पहा झोपल्याच्या नंतर पण शांत झोप लागत नाही, अनेक विचार येतात. अनेक वेळा तर असं वाटतं की बरा बाबा रे मला कोणी काही इडा तर केली नाही ना, कोणी कोणी काही बाधा तर केली नाही ना, मला काही नजरदोष तर नाही ना, म्हणजे अनेक विचार येतात. तर हे सर्व विचार दूर होऊन तुम्हाला शांत झोप लागेल. फक्त ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्यासोबत ठेवायची आहे, कायमस्वरूपी. ज्यावेळेस तुम्हाला आता महिला भगिनी म्हणतील ताई पिरियड सुतक वगैरे आले तर काय करायचं, तेवढे फक्त चार पाच दिवस तुम्हाला ती पोटली तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. ते पाच दिवस झाले की पुन्हा ही पोटली तुम्ही तुमच्या सोबत ठेवू शकता. आता किती दिवस ठेवायची, तर ही पोटली जोपर्यंत तुम्हाला भीती कंटिन्यू अशी भीती वाटते, भीती तुमची कमी वाटत नाहीये, तोपर्यंत तुम्हाला ही पोटली तुमच्या सोबत ठेवायची आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की नाही आता या पोटलीचा इफेक्ट जरा कमी व्हायला लागलेला आहे, तर ही पोटली तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाच्या खोडापाशी थोडासा खड्डा करा आणि त्यामध्ये जरी गाडून टाकली तरी चालेल. आणि तुम्ही नवीन अशीच पोटली पुन्हा मंदिरामध्ये जाऊन शनी महाराजांच्या पायापासून काळे तीळ आणून नवीन पोटली तयार करून ती तुमच्यासोबत ठेवू शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुमच्या लक्षात आली असेल, माहिती आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तेज विधायक मोक्षदायका. श्री.